मंडळी नमस्कार. फार कमी वेळेला काही लोकांचं कौतुक करण्याची संधी मिळते, फार कमी वेळेला मिळते. तसं मागच्या वेळेला याडी अमृता असा एक व्हिडिओ मी केला होता की अमृता फडणवीसांनी असं काही गाणं गायलं की ज्याच्यामुळं त्यांचं कौतुक करावं वाटलं आणि देवेंद्र फडणवीसांना ते साह्यभूत ठरलं. म्हणजे आजवर अमृता फडणवीसांची गाणी देवेंद्र फडणवीसांना साह्यभूत ठरणारी नव्हती, उलट ती त्यांच्या त्रासामध्ये अधिकच वाढ करत होती. म्हणून अमृता फडणवीसांचं याडी अमृता म्हणून कौतुक करताना आम्हाला जरासाही संकोच वाटला नाही. आता मी आमच्या वर्गमैत्रिणीचं कौतुक करतोय. होय, आमच्या वर्गमैत्रिणी सुषमा अंधारेंचं कौतुक करतोय. तुम्हाला कदाचित वाटेल की झालं आता व्यक्तिगत संबंध जोपासता जोपासता तुम्ही आमच्या भावना मात्र पायदळी तुडवताय कुलकर्णी, शोभतं का हे सगळं? तर होय मंडळी, मला आज आमच्या वर्गमैत्रिणी सुषमा अंधारेंचा मी आज कोणताही शब्दप्रयोग न करता बिनधास्तपणे बिनदिक्कतपणे कौतुक करतोय. कौतुक यासाठी की ज्या पद्धतीने सुषमा अंधारेंनी अंजली दमानिया नावाच्या समाजसेविकेला तथाकथित हा शब्द मी वापरणार नाही, तो तुम्ही इनबिल्ट गृहीत धरावा. म्हणजे कसं असतं माहितीये का, नवरात्रीचे 9 दिवस असं म्हणायचं नसतं, म्हणजे म्हणायचं नसतं कधी, डोक्याला हेडॅक नसतो कधी, 4 महिने चातुर्मास असं नसतं म्हणायचं, रात्रभर नाईट केली असं नसतं म्हणायचं. तसं अंजली दमानिया समाजसेविका असं म्हणताना तथाकथित समाजसेविका किंवा अजून काय काय या वेगळ्या शब्दांची असा उगाच वाया घालण्याची काही एक गरज नाही आहे. ज्या पद्धतीने सुषमा अंधारेने अंजली दमानियाची पार विकेट घेतली आहे ना, ती कौतुकास्पद आहे. घडलंय असं की ABPच्या एका चर्चेत सरिता कौशिक यांनी त्यांना बोलावलेलं होतं. मी सरिता कौशिकांची आभार मानतो की आमच्या वर्गमैत्रिणीला अशा स्वरूपाची व्यक्त होण्याची संधी आपण उपलब्ध करून दिलीत. म्हणजे शेवटी Nagpur करच कामाला आले सुषमा अंधारेंना मदत द्यायला, मदत करायला, याचाही आनंद आहे. त्यामुळं सरिता कौशिक यांचेही आभार आणि ABPचेही आभार मनपूर्वक मानतो की त्यांनी अंजली दमानियाचा खराखुरा चेहरा सुषमा अंधारेच्या रूपानं उघड करण्यासाठीची संधी दिली. होय, अंजली दमानियाच्या समाजसेवेविषयी, त्यांच्या हेतूंच्या विषयी माझ्या मनात अनेक शंका आहेत, त्यावर बोलतो पुढे. काय काय बोलल्यात सुषमा अंधारे हे फार बघणं आवश्यक आहे. म्हणजे त्यांनी असं खडसावलंय पहिल्यांदा, एक तुकडा पहिल्यांदा ऐकवतो, ऐका.
दमानिया, जरा दमानं घ्या आणि आता ऐका. आमच्याकडे पैसे कुठले आहेत?
ऐकतेच आहे, बोला ना.
माझी चूल पेटवायला, उद्धव ठाकरेंची चूल पेटवायला, संजय राऊतांची चूल पेटवायला, अंबादास दानवेंची चूल पेटवायला, सुनील प्रभू, भास्कर जाधवची चूल पेटवायला पैसे कुठून येतात?
हे विचारणाऱ्या तुम्ही कुणी कॅगच्या कुणी मेंबर नाहीत, फुकट फौजदारकी करू नका. चॅनलवर आलात म्हणून तुम्ही वाटेल ते प्रश्न विचाराल आणि तुमच्या वाटेल त्या वाह्यात प्रश्नांना उत्तर द्यायला इथं लोक रिकामी असतात.
हे आता ना
ऐकला? ह्याच्यामध्ये अंजलीबाई दमानिया फुकट फौजदारकी करू नका, तुम्ही का कॅग बिग आहात का या सगळ्या प्रश्नावर विचारायला, हे असलं तुमच्यासारख्या वाह्यात वगैरे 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 सगळं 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 तर ठोकून घेतलंच घेतलं. पण अजून काही प्रश्न विचारलेत, या प्रश्नांच्याकडे सुद्धा गांभीर्यानं बघितलं पाहिजे हो. म्हणजे आजवर अंजली दमानिया लोकांना विचारायच्या, हे कुठून आलं, ते कुठून आलं, यांचं काय चाललंय, एकनाथ खडसेंनी काय केलं, गडकरींच्या विरोधात निवडणूक लढवून गडकरींनी काय केलं, मग सुरेश धसांचं काय लफडं आहे, धनंजय मुंडेंचं काय लफडं आहे, फडणवीस कशी मदत कर, वाटेल त्याला वाटेल ते बोलत सुटणाऱ्या अंजली दमानिया. आम्हाला काही नवीनच माहिती मिळाली आणि ती सुषमा अंधारेंच्याकडून मिळाली. त्या म्हणाल्या, कर्जतचे 70 एकर कोणाचे? अंजलीबाईंनी याचं उत्तर देणं टाळलंय. सुषमा अंधारे आमच्या वर्गमैत्रिणी आहेत, मी खरंच खाजगी सुषमा अंधारेंना आता फोन करणार आहे आणि सांगणार आहे की हे 70 एकरचं काय लचांड आहे ते जगाच्या समोर येऊ द्यावं. कारण अंजली दमानिया या सर्वच राजकीय पक्षाच्या सर्वच नेत्यांना अशा त्रास देत आलेल्या आहेत आणि यांचं 70 एकर कर्जतला म्हणजे सोपं नाही. कर्जतला काय लागतं? 7 एकर काय, 7000 स्क्वेअर फीट घ्यायला लागतं काय? 700 स्क्वेअर फीट घ्यायला पैसे किती लागतात बांधकाम बिनकाम करायला? इथे 70 एकर जमीन आहे म्हणे. जरा ते कर्जतचं फार्म हाऊस, एकनाथ खडसे, परळ बीडमध्ये जाणं, हे सगळं काढलंय सुषमा अंधारेने. जरा ऐका,
तुमच्याकडची कर्जतची 70 एकर जमीन कशी आली?
नाही, मातोश्रीवर, मातोश्री शिंदे गटाला पण मी हाच प्रश्न विचारीन, भाजपला पण मी हाच.
70 एकर जमिनीसाठी तुम्ही काय केलं ते सांगा. एकनाथ खडसेवरच तुमचे आरोप का होतात ते सांगा.
अरे यार, तुम्हाला कदाचित माहिती नाही, हे
दमानिया, तुम्हाला बीडमध्ये येऊन आरोप करावे
सुषमा अंधारे,
फालतूगिरी तुम्ही करणार,
लागतात, पण
अंजली दमानिया,
फालतूगिरी.
तुम्ही Nagpur च्या संकेत बावनकुळेवर आरोप करताना.
मला आपल्याला दोघींनाही थांबवावं लागेल.
ऐकलं? त्यासोबत सुषमा अंधारेंनी अजून एक गोष्ट खूप छान केली आहे, ते म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं लाईफ रॉयल लाईफ होतं, शाही जीवन होतं. वडिलांची प्रॉपर्टी मुलाला मिळाली आहे आणि ही हिमाकत नरेंद्र मोदींनी केली नाही, फडणवीसांनी केली नाही, शिंदेंनी केली नाही, हे पण सांगितलंय आणि स्पष्टपणे कळवलेलं आहे की बाळासाहेबांच्याकडं कार्टूनिस्ट म्हणून असून काम करताना सुद्धा चांगली प्रॉपर्टी आहे. आम्ही प्रश्न विचारत होतो, आम्हाला नंतर कळलं, आत्ता कळलं की एवढी प्रॉपर्टी येत कुठून असते, तर याबद्दल प्रश्न विचारायचे नसतात. देशाचा पंतप्रधान ती हिमाकत करू शकत नाही, हे सुषमा अंधारे स्पष्टपणे बोलल्या, ती ऐका.
वंदनीय बाळासाहेबांचं आयुष्य हे एक शाही जीवन होतं. त्यांच्या शाही जीवनाबद्दल त्यांच्या इन्कमचे स्रोत विचारायची हिमाकत ना कधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली, ना अमित शहाने केली, ना देवेंद्र फडणवीस, ना एकनाथ शिंदेंनी केली. त्या बाळासाहेबांच्या त्या शाही जीवन जगलेल्या हिंदू हृदय सम्राटांचे चिरंजीव उद्धव ठाकरे आहेत. कृपया याचं भान असू द्या. आणि प्रत्येक बापाची संपत्ती त्याच्या पोराकडे येते, ती वडिलोपार्जित संपत्ती त्या पोराकडे आहे.
कळलं? म्हणून सुषमा अंधारेंचं कौतुक, म्हणून सुषमा अंधारेंचं कौतुक. एवढ्या बेबाक पद्धतीनं अंजली दमानी यांच्यासारख्या कार्यकर्त्याला झापणं, एवढ्याच बेबाक पद्धतीनं अंजली दमानी यांना त्यांच्या प्रॉपर्टीविषयी विचारणं आणि एवढ्याच बेबाक पद्धतीने बाळासाहेबांचं रॉयल लाईफ, शाही जीवन होतं याबद्दल सांगणं, याला काळीज लागतं जे आमच्या मैत्रिणीकडे आहे. शाब्बास सुषमा अंधारे, शाब्बास. नमस्कार.